जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
आषाढी एकादशी निमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यानिमित्ताने आपल्याला विठ्ठल रुक्मिणीची पूजा करायची आहे. तत्पूर्वी आपण श्री गणेशाचे पूजन करून घेऊया.
तर कशी करायची ती बघूया.
आता आपलं गणेश पूजन झालेलं आहे. आता आपण विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेला सुरुवात करूया. आषाढ शुद्ध एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात. या दिवशी भगवान श्री विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात आणि चार महिन्याच्या चातुर्मासाची सुरुवात होते. पंढरपूरची वारी आणि विठ्ठल दर्शन याला या दिवशी फार मोठे महत्त्व आहे. या दिवशी उपवास, नामस्मरण, जप, ध्यान केल्याने पापक्षय होतो आणि पुण्यप्राप्ती होते. हा दिवस भक्ती, सेवाभाव आणि आत्मशुद्धी साधण्यासाठी उत्तम मानला जातो. जय हरी विठ्ठल पंढरीनाथ महाराज की जय.
सखींना आपण आता ना देवपूजा झालेली आहे आपली, तर आपण आता रांगोळी काढूया. तर रांगोळी सोप्या पद्धतीने हल्ली निघालेली आहे बघा. हे असे साचे मिळतात, छोटे मोठे कोणत्याही साईजचे असतात, त्यामध्ये आपण रांगोळी काढूया, झटपट आणि फटाफट होणारी. तर असे आपल्याकडे कलर्स असतात, ते कलर घालायचे याच्यामध्ये. कलर घालताना काय करायचं, आपण थोडा लाईट डार्क वगैरे अशी घातले ना की रांगोळी कशी उठून दिसते. किंवा तुम्ही अशी चहाची गाळण असते की नाही त्याच्याने गाळून असं करू शकता, त्याच्यामधून रांगोळी त्याच्याने छान पडते. जिथे आपल्याला वाटेल कमी जास्त आहे त्या साईडने करून घ्यायची. याच्यामध्ये जर दुसरा कलर आणखीन कोणता मॅच होत असेल तर तो आपण टाकून घेऊया याच्यामध्ये.
तुम्ही रांगोळीचे कोणतेही कलर घातले ना तरी रांगोळी सुंदरच दिसते. हा बघा, हा साचा आहे ना तो असा बरोबर ठेवायचा. तर तुम्ही कसेही कलर आडवे उभे गोल कसेही घालू शकता. आणि लादीवरती का घातलंय म्हणजे आपल्याला पटकीने उचलता येते व्यवस्थित, रांगोळी विस्कटली तरी पण. आता ही व्हाईट रांगोळी की नाही ती याच्यावर घालून घ्यायची आणि फक्त बोटाने अशी पसरून घ्यायची. जास्त दाबून वगैरे पसरायची नाही, नाहीतर काय होते ते जास्त पडते रांगोळी. आणि साचा उचलतो ना आपण त्यावेळेस फक्त हळूवार असं उचलायचा. आली की नाही सुंदर रांगोळी. आता याच्यामध्ये आपल्याला मोकळीक दिसते की नाही, तर त्याच्यामध्ये जो कलर छान दिसेल तो घालायचा. आपण पिवळा घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये हा निळा घालूया वरती टिपका एक. जर आपल्याला आणखीन वेगळे कलर घालायचे असतील याच्यामध्ये तर आपण असे घालू शकतो बघा, त्याच्याने आणखीन उठून दिसण्यासाठी. झटपट होणारी पाच ते दहा मिनिटांमध्ये होणारी रांगोळी. तर चला आपली रांगोळी तयार आहे, आपण बाप्पाकडे ठेवूया आता. चमकीची बघा डब्बी पण मिळते आणि चमकी पण मिळते अशी, आणि ती अशी टाकली ना की आपली रांगोळी मस्त चकाक लागत होते आणि छान वाटते. नुसतं तुम्ही सफेद रांगोळी टाकली ना तरी सुंदर वाटतं. आपण तुलसी मातेकडे थोडीशी रांगोळी काढूया. आणि बघा हल्ली ना अशी रांगोळीचे साचे खूप छान मिळतात, तेही ठेवले ना ते छान वाटतं बघा. आता आपण दिवा लावून घेऊया, तुळशी मातेची पूजा करूया आपण. हे बघा आपल्याला असं आहे ना तुळशी वृंदावन खूप छान मिळतं, म्हणजे कुंडी टाईपच आहे ते आणि खूप सुंदर आहे. आणि बघा किती छान आणि मस्त वाटते की नाही त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये सर्व सरस्वती गणपती वगैरे सगळे आहेत आणि छान आपली पूजा पण छान होते. आणि आज याचा मान भरपूर आहे.